नमस्कार मंडळी, मी रिया. तुमचं आपल्या Riya Tambde या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे मंडळी. तर आजचा आपल्या व्हिडिओचा विषय थोडा वेगळा आहे. तर आजचा विषय आहे मंडळी, कोणीही घरामध्ये रिकामं किंवा मोकळं बसू नये. आपले जे आपल्या अंगामध्ये जे कलागुण आहेत त्यांना वाव द्या. जसं की आपण एक नोकरी करत असणाऱ्या स्त्रिया किंवा नोकरी करत असणारे पुरुष, चांगली गोष्ट आहे की आपल्याकडे एक नोकरी आहे, जॉब आहे, पण त्या ते जॉब काही सगळ्यांच्याच आवडीचे नसतात. आता मी जॉब करते, माझं घरातून काम करते, पण ते माझ्या आवडीचं काम नाही आहे. मला ते मजबुरी किंवा माझ्या आपल्याला आपल्याला पैसे हवे असतात, आपल्याला आपल्या ज्या गरजा पूर्ण करण्यासाठी जे इन्कम, म्हणजे हे एक आपलं इन्कम सोर्स आहे. आपल्याला हे जॉब काय आपण आवडीने मनापासून कोणीही कोणाचं करत नाही, पण असे मोजकेच लोक असतात ज्यांना त्यांचं आवडीचं काम मिळतं आणि ते आवडीने अगदी ते काम करतात. आता हे आपल्याला जरी आवडीचं नसेल तरी ते आपल्याला आवडीने करावंच लागतं. तर प्रत्येकाच्या अंगामध्ये एक कलागुण असतो मंडळी. जसे की कोणामध्ये मेहंदी काढण्याचा गुण असतो, तर कुणामध्ये रांगोळी काढण्याचा गुण असतो, कुणामध्ये चा कोण-कोण स्त्रिया चांगलं जेवण बनवतात, कोण-कोण पुरुष मंडळीसुद्धा चांगलं जेवण बनवतात. काय काय एखादा पदार्थ आपल्याला चांगला बनवता येतो, कोणाला पारंपरिक मराठी पदार्थ चांगले बनवता येतात, तर कोणाला मिल्क प्रोडक्ट चांगले बनवता येतात, मिल्कपासून बनणारे, तर कुणाला नॉनव्हेज पदार्थ चांगले बनवता येतात. अशा खूप कलागुण आपल्या अंगामध्ये असतात, प्रत्येकाच्या अंगामध्ये असतात. आणि एक असा गुण असतो मंडळी प्रत्येकाच्या अंगामध्ये की जो एकदम त्याच्यामध्ये आपल्याला आवड असते खूप, पण त्या आवडीला आपल्या आवडीला आवडीनिवडींना बाहेर काढणं खूप गरजेचं असतं. नंतर बघा, आपण जॉब करता करता आपण हा आपला दुसरा साईड बिझनेससुद्धा करू शकतो. ही आपल्या ज्या कलागुण आहे बिझनेससाठी नाही, तर आपली जी आवड आहे ती आपण जपली पाहिजे. ज भलेही किती आपलं वय होऊ दे, काही होऊ दे, आपण म्हणतो हा नाही आता बाबा आता काय हे माझं करण्याचं वय नाही आहे, आता मी हे कसं करू, लोक मला काय म्हणतील, घरचे काय म्हणतील, तर याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुमच्या कलागुण आहे तर त्यांना तुम्ही वाव द्या. आता मला आहे ना, मला फोटो काढण्यामध्ये किंवा व्हिडिओ बनवण्यामध्ये, वेगवेगळे रील्स बनवण्यामध्ये खूप आवड होती लहानपणापासून. म्हणजे प्रचंड माझं माझी आवड आहे आणि मी आत्ता आत्ता ती माझी आवड मी बाहेर काढली आहे की मी यूट्यूबवरती व्लॉग्स बनवायला लागली आहे आणि मला ते आवडतं. पहिलं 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 आपल्याला वाटतं काय माझ्यामध्ये आवड आहे, पण ते मी बाहेर काढलं किंवा जगासमोर आणलं तर ते लोकांना आवडेल का, चांगलं होईल का? पण असं नसतं म्हणजे चुकत चुकतच आपण शिकत असतो. आता बघा, एखाद्या स्त्रीला समजा कुकिंगची आवड आहे, आपण घरामध्ये जेवण वगैरे बनवतो किंवा एखादा चांगला पदार्थ बनवू शकतो. आता समजा एखाद्या स्त्रीला, सीता ही स्त्री आहे, तर तिला चांगले मोदक बनवता येतात, उकडीचे मोदक चांगले बनवता येतात. आपण घरच्यांना सगळ्यांना मोदक बनवून देतो किंवा पुरणपोळी तिला चांगली बनवता येते. ती पुरणपोळी सगळ्यांना बनवून वगैरे घरामध्ये घालते. तर सगळे कौतुक करतात, नातेवाईक मंडळी किंवा आपले घर घरचे मंडळी कौतुक करतात की वा किती छान पुरणपोळी बनवता, किती किंवा छान मोदक बनवता. तर आपल्याला त्याच्यामधून इन्स्पिरेशन मिळतं की हां बाबा आपण पण खुश होतो. त्याच्यामध्ये आवड आहे तिला, सीता नावाच्या स्त्रीला त्याच्यामध्ये आवड आहे की तिला ते मोदक चांगले बनवता येतात, बाकी काही येत नाही पण तिला ते मोदक चांगले बनवता येतात किंवा ती पुरणपोळी चांगली बनवता येते. तर तुम्ही बनवा बनवा. आपल्याकडे आता खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत, जसे की यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे, व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, असे खूप सारे प्लॅटफॉर्म आपल्याकडे आता आहेत. तर तुम्ही ते WhatsAppवर टाका, बनवलेले तुमचे फूड आहेत ते WhatsAppवरती टाका, Facebookवरती टाका, थोडं थोडंसं त्याच्यामध्ये काही एडिटिंग वगैरे करून असं टाका छानपैकी. तुम्हाला काही लोकांच्या तो सुरुवातीला कमी लाईक्स येतील, म्हणजे कमी लोकांच्या मागण्या येतील, कमेंट्स येतील की किती छान बनवलं आहे, हे बनवलं, ते बनवलं, कसं तुम्ही सेल करणार का किंवा काय, किंवा तुम्हाला एखादी ऑर्डर येईल, पहिली तुमच्या नातेवाईकांकडून ऑर्डर येऊ शकते. तुम्ही जर असं जर टाकलं, तुमच्यामध्ये आवड असेल तर नातेवाईकांकडून येऊ शकते. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन कोणी दुसरी अनोळखी व्यक्ती बघणारे असतील इन्स्टा, फेसबुक, WhatsAppवरती, तर त्यांच्याकडूनही तुम्हाला ऑर्डर येऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं हे करू शकता. म्हणजे त्या कलागुणांना वाव, म्हणजे तुम्हाला आवड आहे त्याच्यामध्ये तेही करू शकता, प्लस तुम्हाला त्याच्यातून इन्कमसुद्धा मिळू शकतं. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या क तुमच्या अंगामध्ये जे आपल्या अंगामध्ये जे कलागुण आहेत त्यांना तुम्ही बाहेर काढा. की असं नाही की एखाद्याला इमिटेशन ज्वेलरी बनवण्याचं हे असतं, एखाद्याला कानातले, मोत्यांचे कानातले स्टिच करून डायमंड वगैरे लावून किंवा नेकलेस असं काही, किंवा हेअर बँड्स, खूप सारे खूप सारे लेडीज ॲक्सेसरीज आहेत, तर ते बनवण्याची कुणाला आवड असते तर ते तुम्ही छोटे-छोटे बनवा, WhatsAppवर टाका, Instaवर टाका, Facebookवर टाका, लोकांच्या मागण्या येतील तर तुमच्या कलेसाठी करा. तुम्ही कलेला वाव द्या, तुम्ही कलेला वाव दिला ना तुमचा आपोआप इन्कम सोर्स चालू होणार आहे. तर मला एवढंच सांगायचं की फक्त तुम्ही जॉबवर तुमच्या डिपेंड राहू नका, तर तुम्हाला असं तुम्ही वेगवेगळं काही करू शकता. मला एवढंच सांगायचं आहे. अशा खूप साऱ्या स्त्रिया आहेत ज्यांना जॉबला बाहेर पडता येत नाहीये, कारण त्यांच्या घरामध्ये अ, आजकाल तर ते खूप चाललंय की म्हणजे सासू-सासरे गावी असतात किंवा दुसरं कोण आपल्या मुलांना, लहान मुलांना सांभाळण्यासाठी कोणी नसतं. तर त्याच्यामुळे आपण आपल्या अंगामध्ये शिक्षण असून, आपल्या अंगामध्ये कलागुण असून सुद्धा आपण बाहेर पडू शकत नाहीये. मुलांचं स्कूल असतं, त्यांचा अभ्यास असतो, त्यांचं खाणं-पिणं खूप काही असतं. तर तुम्ही मुलं स्कूलमध्ये गेल्यावर किंवा घरी झोपल्याच्या नंतर, अगदीच लहान मुलं असतील तर झोपल्याच्या नंतर किंवा काय, तुमच्या अंगामध्ये ज्या पण कला असतील ना, तुम्ही त्या लोकांपुढे सादर करा, स्वतःपुढे सादर करा. तुम्ही असं दडवून ठेवू नका कोणती गोष्ट. अशा खूप साऱ्या वुमन्स आहेत ज्या खूप साऱ्या शिकलेल्या आहेत, पण त्यांना लहान मुलांमुळे, घरच्या जबाबदाऱ्यांमुळे बाहेर पडता येत नाहीये. तर आपल्याकडे आजकाल खूप सारे प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं की फेसबुक, इन्स्टा आहे, व्हॉट्सॲप आहे. तुम्ही स्टेटसला टाका, खूप सारे तुम्हाला येऊ शकतात. कुणाकडे केक बनवण्याचं केक बनवण्याच्या कला असतात, YouTubeवरून काही लोक शिकतात केक कसं बनवायचं, काय बनवायचं. तर ते तुम्ही छोटे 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 बनवा, स्वतःपुढे सादर करा, दुसऱ्यांपुढे सादर करा. लोकांकडून, काही लोकांकडून चांगल्या कमेंट्स येतील, काही लोकांकडून वाईट कमेंट्स येतील. वाईट कमेंट कमेंट्स येतील त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, चांगल्या येतील त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घ्या.
तर अशा खूप साऱ्या कला आहेत, त्या कलागुणांना तुम्ही वाव द्या मंडळी, एवढंच मला सांगायचं आहे. तर त्याच्यामुळे तर मला हे लहानपणापासून आहे ना फोटोज काढायचा, अगदी मोबाईल, छोटा मोबाईल होता म्हणजे तो नोकियाचा पीस होता किंवा तो ते छोटे मोबाईल नव्हते का टिकटिकवाले आणि त्याच्यातून कॅमेरा होता, तिथपासून मला आवड आहे. खूप सारे मला फोटोज काढायची, रील्स बनवायची, इन्स्टावर टाकायची किंवा असं काही बनवायची, मला याच्यामध्ये खूप आवड होती. तर ते मग मी म्हटलं बा की मी पण मी सुद्धा यूट्यूबचं यूट्यूबवरती अकाउंट ओपन करणार आणि व्लॉग्स टाकणार. आणि मी आहे ना खूप सारे कोकणातले व्लॉग्स वगैरे टी व्हीवरती बघत असते, खूप साऱ्या कोकणी व्लॉगरचे किंवा दुसऱ्या पण अदर व्लॉगरचे मी व्लॉग बघत असते. तर मला पण असं म्हणजे खूप मनापासून इच्छा होती, तर मी यूट्यूबवरती अकाउंट खोललं, तरी पण मी बोलायची माझं कोण माझे कोण व्हिडिओ बघणार आहे, माझे कोण व्लॉग बघणार आहे. तर पण नाही, असं नाही. मी सुरुवातीला आता तर मला एक दोन महिनेच झाले, दोन महिने कंप्लीटसुद्धा नाही झाले, तर माझे टू फिफ्टी आजला टू फिफ्टी सबस्क्रायबर आहेत किंवा खूप सारे लोकं बघतात. असं नाही की म्हणजे आपण चांगलं आपल्याला ज्याच्यामध्ये आवड आहे ना ते खूप चांगलंच बनतं. किती तुम्ही त्याला हे करण्याचा प्रयत्न केला ना, ज्या मनापासून ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड आहे ते चांगलंच बनतं आणि एक ना एक दिवस ते आपल्याला पुढे जर त्याच्यामध्ये आवड असेल आणि आपण त्याच्यामध्ये मेहनत करत गेलो तर एक ना एक दिवस ते आपल्याला पुढे नक्कीच घेऊन जातं. मी सुद्धा असं म्हणायचे की माझं कोण व्हिडिओ बघणार आहे, मला कोण सबस्क्राईब करणार आहे. पण मी बघण्यासाठी किंवा सबस्क्राईब करण्यासाठी किंवा माझं हे मला त्याच्यातून इन्कम मिळेल या याच्याने काढलंच नाही आहे. माझ्या एक आठवणी जप त्याच्यामध्ये यूट्यूबवरती साठवून राहतात, आपल्या खूप साऱ्या आठवणी असतात. तर माझी छोटी मुलगी आहे, माझे सासरे आहेत, माझी फॅमिली आहे, ते मला मागे पुढे जाऊन आपण मोबाईलमध्ये काय एवढं साठवून ठेवू शकत नाही, तर ते यूट्यूबवर चांगलं सेफ पण राहतं आणि छान असं हे सुद्धा होतं, त्याच्यामधून आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. आता सुरुवातीला मी तर नुसतं फक्त व्हिडिओ काढून टाकायचे, नंतर नंतर मला कळत गेलं त्याच्यावर थंबनेल कसं लावायचं, त्याच्यावरती अजून एडिटिंग कसं करायचं. चुकता चुकताच तर आपण शिकत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करत करतच आपण पुढे जायचं असतं मंडळी. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या जे आपल्या अंगामध्ये जे कलागुण आहेत त्यांना तुम्ही वाव द्या, त्यांना तुम्ही बाहेर बाहेर काढा. असं बोलू नका. आता तुम्हाला इमिटेशन ज्वेलरीचं मी आताच एक्झाम्पल दिलं की तुम्ही बनवताय ना, छोटे छोटे बनवा. असं तुम्ही लगेच दिमागामध्ये लगेच हे करू नका की बाबा मला मी हे केलं तर मला शॉप लागेल, मला रेंटने हे करावं लागेल, रेंटने शॉप घ्यावा लागेल, एवढा विचार नका करू. तुम्ही सोच मोठी ठेवा, पण सुरुवात लहानापासूनच, पाऊल लहानापासूनच टाका. तुम्ही पहिलं सुरुवातीला बनवा छोटे छोटे, फक्त लोकांनी लाईक्स करावे किंवा लोकांना आवडावेत, लोकांपर्यंत पोहोचावे म्हणून फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअपवरती तुम्ही स्टेटसला ठेवा. तिथून तुम्हाला एखाद दुसरी ऑर्डर वगैरे असं येत जाईल. त्याच्यानंतर मग पुढे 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 बरोबर आपली ग्रोथ होत जाते. त्याच्यामध्ये आपल्याला अनुभव, एक्सपिरियन्ससुद्धा येऊ शकतात. शॉप घेणं किंवा हे ते दूरची गोष्ट राहिली. आजकाल सगळं ऑनलाईनच चालतं. किती अशा कित्येक स्त्रिया आहेत ज्या घरी अ, कपड्यांचा माल आणतात किंवा साड्या आणतात किंवा आणखीन अदर जे आपल्याला क्लॉथ लागतात लेडीजला किंवा जेंट्सला, ते घरून सेल करतात लाईव्हवरती. YouTubeवरती लाईव्ह येतात, लाईव्हवरती त्यांचं सगळं ऑर्डर घेतात, लाईव्हवरती सगळं काम करतात, लाईव्हवरती पेमेंटसुद्धा घेतात आणि ते त्यांच्यापर्यंत डिलिव्हर करतात. तर असं खूप साऱ्या तुम्ही घरातून खूप सारे करण्यासारखी पण काही ग- काही गोष्टी आहेत. लाईव्हवरती घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता किंवा Facebook, Instaवरती तुम्ही व्हिडिओ टाकला तरी तुम्हाला ऑर्डर येऊ शकतात, फोटोज टाकला तरी तुम्हाला ऑर्डर येऊ शकतात. ज्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे ना, ते तुम्ही कलागुण जोपासा. फक्त एकच इन्कम सोर्स ठेवून काही चालणार नाही आजच्या या युगामध्ये. तर जॉब करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यासुद्धा असं करू शकतात. आता बघा एक अ, तर आमच्याकडे माझी फ्रेंड आहे, ती तर बँकमध्ये कामाला आहे, बँकेमध्ये स्वतः कामाला आहे. पण ते बँकेमध्ये काम करून सुद्धा तिला जो फावला वेळ जो घरामध्ये मिळतो त्याच्यामध्ये सुद्धा ती आहे ना अ, स्वयंपाक वगैरे बनवून तिला त्याच्यामध्ये खूप आवड आहे, पण तिला वेळ मिळत नाही म्हणून तिने अं, बँकेच्या कामातून वेळ मिळत नाही म्हणून ती फक्त दडवून ठेवली होती तिच्यामधली ती कला. तिला खूप स्वयंपाक खूप छान बनवते ती. तर आता आता तिने आहे ना अ, YouTubeवरती वगैरे आपलं जे ती काय जेवढा पण तिला वेळ मिळतो तेवढं ती टिफिन बनवते म्हणा सकाळचे, काही संडेला वगैरे तिला सुट्टी असते त्या दिवशी ती काही अ, पदार्थ वगैरे बनवते. YouTubeवरती टाकायला सुरुवात केली लोकांना आणि ती एकदम छान म्हणजे त्याला अ, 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 ते जे बनवते ना ती ते अ, बनवताना त्याला छान अशा प्रकारे तिचं बोलणं किंवा काय अ, छान मांडणी करते त्या बोलण्याची किंवा त्या व्हिडिओची. तर ते YouTubeवरती व्हिडिओ टाकायला लागली, तिला खूप सारा रिस्पॉन्स आहे. लोकांना त्या तिचे रेसिपीज आवडायला लागलेत काय, तर तो एक प्रकारचा तिचा एक अदर इन्कम सोर्स झाला ना. तिने जर ते अडवून ठेवलं असतं तर ते काहीच त्याच्या त्याचं झालं नसतं. ती तिची आवड म्हणून करते, पण ती आवडही तिची जोपासली जाते आणि तिचं ते इन्कमसुद्धा बनतंय. तर मला एवढंच सांगायचं आहे की स्त्रियांना की तुम्ही असंच घरी बसून राहू नका की बाबा सकाळी उठलं, जेवण बनवलं, टिफिन बनवले घरच्यांचे, मुलांना शाळेत सोडलं, की कामाला जाता येत नाही म्हणून घरी बसलं, घरी बसलं मोबाईलवरती थोडा वेळ टाइमपास केला, झोपलं, झालं. एवढाच दिवस तुम्ही घालवू नका. प्रत्येकमध्ये प्रत्येक व्यक्ती अशी असते की त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये एक ना एक तरी कलागुण असा असतो. त्या कलागुणांना वाव द्या. एवढंच मला सांगायचं आहे मंडळी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला अ, कसं वाटलं, म्हणजे मी बोलली आहे ते तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, त्याच्यातून इन्स्पिरेशन घ्या आणि एक नवीन सुरुवात करा. तुम्ही नवीन सुरुवात करा, पॉझिटिव्ह सुरुवात करा, एवढंच मला सांगायचं आहे. तर अ, एवढंच बोलून मी माझं बोलणं थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि अ, तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटू आपण अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.